दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update सत्तावीस मे दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. आनंदाची बातमी म्हणजे सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता उपयुक्त पाणी पातळीमध्ये पोहोचलेलं आहे. मृत पाणी पातळीमध्ये हे धरण अठरा एप्रिल दोन हजार पंचवीसला पोहोचलं होतं आणि जवळपास मृत पातळीमधलं म्हणजेच मायनसमधलं बावीस पॉईंट शहाण्णव टक्के पाणी हे वापरलं गेलं होतं धरणातलं. मात्र मे महिन्याच्या आता मागील पंधरा दिवसापासून जो पाऊस पडतोय भीमा खोरे आणि उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये मान्सूनपूर्व पाऊस पडतोय, त्यामुळं धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी येत आहे आणि या धरणानं आज सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी आपला उपयुक्त पाणी पातळीतला प्रवास सुरू केलेला आहे. आणि कदाचित असं पहिल्यांदाच घडतंय की मे महिन्यामध्ये धरणामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी आलंय आणि धरणाने उपयुक्त पाणी पातळीत प्रवास आपला सुरू केलेला आहे तो मे महिन्यात आणि तोही मान्सूनपूर्व पावसावर. आजही उजनी धरणावर चोपन्न मिलीमीटर पावसाची नोंद आहे. मागच्या पावसाळ्यापासून म्हणजे दोन हजार चोवीसच्या पावसाळ्यापासून ते आज सत्तावीस मेपर्यंत उजनी प्रकल्पावर आठशे सतरा मिलीमीटर पाऊस झालेला आहे आणि आज चोपन्न मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आणि मे महिन्यामध्ये जो मान्सूनपूर्व पाऊस पडला आहे तो जवळपास दोनशे तेहतीस मिलीमीटर पाऊस मागील दहा दिवसामध्ये उजनी जलाशयावर नोंदला गेलेला आहे. धरणातला एकूण पाणीसाठा जो आहे तो आता त्रेसष्ट पॉईंट पंचेचाळीस टी एम सी इतका आहे आणि आता धरणाचा प्रवास उपयुक्त पाणी पातळीमध्ये सुरू आहे. धरणातून सध्या केवळ भीमा सीना जोड कालव्यामध्ये एकशे साठ क्युसेकनं पाणी सोडलं जाते. मुख्य कालव्यातलं पाणी हे बंद करण्यात आलेलं आहे. मान्सूनपूर्व पावसानं उजनीला मोठ्या प्रमाणात साथ दिलेली आहे. एकवीस मे रोजी हा प्रकल्प वजा बावीस पॉईंट शहाण्णव टक्के होता, तर आज सत्तावीस मे रोजी सकाळी हा म्हणजे हे धरणात बा या धरणामध्ये बावीस पॉईंट शहाण्णव टक्के या मागच्या सहा दिवसात पाणी आलं आणि धरण उपयुक्त पाणी पातळीमध्ये पोहोचलेलं आहे. दरम्यान आजही भीमा निरा खोऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस आहे. याचबरोबर घाटमाथ्यावरही अनेक ठिकाणी पावसाची नोंद आहे. उजनीच्या पर्जन्य क्षेत्रामध्ये भिगवण असेल, पळसदेव असेल, आजूबाजू सर्व भाग असेल, करमाळा माढ्याचा भाग असेल, ही सगळीकडं आज चांगला पाऊस झालेला आहे. दरम्यान उजनी धरणामध्ये मिसळणारी पाण्याची जी आवक आहे तीही आता वाढत चालली असून आज सकाळी बावी सव्वीस हजार एकशे सहा क्युसेकनं पाणी उजनी धरणामध्ये येत होतं. हा विसर्ग काल रात्री एकोणीस हजार क्युसेक होता, मात्र यात आता वाढ झालेली आहे. याचबरोबर उजनी जलाशयावर झालेला पाऊस आणि पर्जन्य क्षेत्रात होत असलेलं पर्जन्यमान आणि भीमा खोऱ्यातला पाऊस यामुळे उजनीतली आवक आणखीन वाढण्याची शक्यता असून हे धरण झपाट्याने भरू शकते.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर. मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा. ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स. पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे. Bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे. एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर. प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग. दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स. टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.